भारुड सम्राट अरुण पाटील सोबत सूर देणार गजानन पाटील गोरेगावकर. फुगंदीचा आनंदवारी. सुनील पाटील गोरेगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष हिंगोली केशवराव पाटील व दिंडी क्रमांक 103 माधव महाराज इंगोले आळंदी देवाची.
निजलं तरी तेच, उठलं तरी तेच, शी करायला गेलं तरी तेच, तू करायला गेलं तरी तेच, कुठाय तेच तेच तेच. टाळ मृदंगाची घाई आणि येथे माझं मन रमत नाही. आणि एवढे या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
अबीर बुक्क्याचा वास. काय कुठे पहा ते चंदन लावाय माणसं आहेतच. अबीर बुक्क्याचा वास नाही, अबीर बुक्क्याचा वास आणि नाही जेवले दोन घास. एवढ्या शेजारणीनं केलं ग बया बया बया,
बया
आणि मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
चंद्रभागेचं गढूळ पाणी, चंद्रभागेचं गढूळ पाणी. काय सांगावं माय, जिकडं तिकडं आम्ही घाण केली, रस्त्यानं घाण केली, जिकडं तिकडं घाण घाण, Pandharpur आत घाण. पंढरीच चंद्रभागेचं गढूळ पाणी आणि नाही प्याली अंगळवाणी. आणि काय लोक आंघोळी करायला लागले, काय हे चाललं, काय तीर्थ, काय ज्ञान आणि काय रामकृष्ण हरी. त्या कोरोनातून जे जे वाचलेत का नाही तेच वारीला आले बरं का.
तेवढे आले वारीला.
आणि आता काय काय जण 60 वर्षानं आले असतील माझ्यासारखे म्हातारे कोथारे.
हा
अहो ज्याच्या जन्मात येऊन वारी नाही त्याचं काहीच खरं नाही. आणि आता बरंच माणसाचे 50 वर्षात टोंगळे चालले, गुडघे चालले, अटॅक यायला लागला.
नाही. चालले.
या जीवनात माणसाच्या काही येणार नाही, सोबत काही येणार नाही, नामस्मरणाशिवाय काही येणार नाही. आणि या Mauli च्या दिंडी संघ माणसाचं डोकं सगळं फ्रेश होऊन जाते, चार्जिंग होऊन जाते. 12 महिने पायाचं काम नाही. अशी ही वारी आहे Pandharpur ची. आणि जे हे वारीला आले असतील, जे कोणाचे टोंगळे दुखत असतील, हे सगळं साफ होणार आहे. काही बाया म्हणत असतील मा नातू रडत असेल, कोणी म्हणत असेल माझी सुनले असं झालं, काही राहणार नाही. मेलं तरी त्याची माती सुद्धा राहणार नाही. काही चिंता करू नका.
चंद्रभागेचा गडूळ पाणी नाही प्याली अंगळवाणी, पुढं आली बाबाची मोरी आणि पाणी प्याले धनवरी. तुका म्हणे ऐशा बाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन
गेल्या वाया.
एवढं या शेजारणीनं केलं बाया, आणि मला पंढरीला नेलं ग बया,
बया बया ग बया, शेजारणीनं केलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया नेलं ग बया,
आम्हाला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया,
ग बया, शेजारणीनं केलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारणीनं केलं ग बया बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो
अहो सत्वर पाव ग मला भवानी आई लोटगावाई तुला,
मला भवानी आई लोटगावाईन तुला,
सत्वर पाव ग मला भवानी आई लोटगावाई तुला.
मला भवानी आई लोटगावाईन तुला,
आता काय सांगावं, सासू माझी इतकी खराब आहे, इतकी खराब आहे. आता या बायासारख्या बाया त्याला वाटते ही बाईवानी तर बाई दिसतीये आणि मिशा खाऊन असती. आता काय सांगावं, अहो बाळात रोग झाला, बाळात रोगाने वरच्या डोक्याची कसं गळून झाले आणि मिशा फुटल्या, तेव्हापासून मी साई. आणि माझी सासू माझी फडफड बोलते, सासू माझी नसनस करते, आणि लवकर मरू दे तिला, लवकर मरू दे तिला, भवानी आई लोटगाव आई तुला.
लवकर मरू दे तिला भवानी लोटगावाईन तुला.
मला भवानी आई
काय मागत आहे देवा?
मला मला माझ्या नवऱ्याच्या घरी जावा वाटत नाही.
हा, Pandharpur आतच राहावा वाटतंय.
नाही, मले Pandharpur च्या वारी संघ, Mauli च्या वारी संघ जावा वाटा लागलं.
बाबा
त्याच्याशिवाय माझं भूत जाणार नाही.
देवीचं गाणं येते बरं का मला. अय्या तुळजा देवाई तुळजा, देवाच्या भगती गोंधळ घालती, गाव लोक या मिळोनी, पाची पांडव या मिळोनी, आई बैसली नवरती, 10 दिसाची भरती, 10 दिसाची भरती, धानाचे तूर लेती, धानाचे तूर लेती, पुढं मशाल जळती, पुढं मशाल जळती, मागून लाईट लागते, असे काय ते. आणि आमचा नवरा सासरा आता काय सांगा, दिंडी संग जाऊ नका जाऊ नका म्हणलं, वय 60-70 वर्षाचं झालं, अशी गर्दा आहे मरणाचा, जाऊ नका म्हणलं. ते इतकं आता मुख बसत नाही ना, म्हातारीचं ऐकून ते बी टुरू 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 करतच राहते, ते फुसू फुसू करतच राहते, माई सून अशी माई सून तशी. मला वाटते ती देवी ऐका लागली ना, ते तिचा साफ करून टाका, तिचं बी असं मेलं पाहिजे, एक दोन मेंदू गेलं पाहिजे.
तिथं आल्यावर तेवढंच काढी ती.
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा रात्री गेला,
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
तिकडच मरू दे त्याला, तिकडच मरू दे त्याला, भवानी आई रोडगावाई तुला.
गावाई तुला,
सत्वर पाव ग मला भवानी आई
रोजगावाई
अहो ते आमची ननद नवनद सातव्या महिन्यात बाळापणाला आली, याच्या घरी टुरू टुरू त्याच्या घरी फुसू फुसू. आता मला वाटते तो जीवाची बाई आहे, माईल मारणं काय बरोबर नाही. एक.